सर्वप्रथम जय हिंद, वंदे मातरम. मी जनसेवक माजी सैनिक तुकाराम नामदेव डफळ, 36 शिरूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार आहे 2024. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, आज आयुष्यामध्ये 18 वर्षे 6 महिने ड्युटी करून देशसेवा केल्यानंतर गेले 11 वर्षापासून जसा टाईम भेटेल त्या पद्धतीने फुल टाईम मी समाजसेवा केलेली आहे आणि समाजसेवा करत करत इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि एक आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे आमदारकी कसब्यामध्ये लढलो, त्याच्यानंतर आता खासदारकीला देवाच्या कृपेने माझा नंबर लागला मेहनत करून. तर एक मी सांगू इच्छितो, आता सध्याचं जे वातावरण आहे, दूषित वातावरण आहे, त्या दूषित वातावरणामध्ये एक नवीन एक शब्द आठवतो. एक उमेदवार, खासदार उमेदवार दुसऱ्या खासदार उमेदवार म्हणतो डॅडी, तो म्हणतो मी डॅडी नाही, तुम्ही डमी. अशा प्रकारचे जे वातावरण निर्मिती झालेली आहे शिरूर तालुक्यामध्ये किंवा पूर्ण खासदारकीच्या वातावरणामध्ये, तर मी सर्व आजी माजी सैनिक, पूर्ण गोरगरीब जनता, माय बंधू भगिनी एक विनंती करू इच्छितो. आतापर्यंत तुम्ही राजकारण्यांच्या हातात महाराष्ट्र दिला, पुणे जिल्हा दिला, शिरूर तालुका दिला, परंतु त्याच्यातून तुम्हाला काय भेटलं मला माहीत नाही. परंतु एक माजी सैनिक या नात्याने मी एक सांगू इच्छितो, तुमच्या लोकांचा कौल असल्यामुळं, सामान्य जनतेचा कौल असल्यामुळे, सामान्य जनतेची सेवा करण्याची इच्छा असल्यामुळं, या सामान्य जनतेची सेवा ही निस्वार्थपणे केल्यामुळं लोकांच्या म्हणण्यानुसार मी उमेदवारीसाठी उभा राहिलो. दुसरी गोष्ट, आपल्या शिरूर तालुक्यामध्ये 12 गावाचा पाण्याचा प्रश्न गेले कितीतरी वर्षापासून, 40 वर्षापासून पेंडिंग आहे. परंतु आश्वासन राजकारण देऊन जातात. परंतु एक सांगू इच्छितो, सैनिक हा आश्वासन देत नाही, सैनिक हा काम करू शकतो. सैनिक बॉर्डर सांभाळू शकत असतो तर सैनिक 100% गावाचा पाण्याचा प्रश्नसुद्धा सोडू शकत असत, याची मी 100% ग्वाही देतो. कारण मी पर्सनली केंद्रापर्यंत माझी मी बातचीत या 12 गावाच्या पाण्याच्या प्रश्नासाठी केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणतात ना, जोपर्यंत चेअर नाही तोपर्यंत शहाणपण अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या भविष्यामध्ये पाणी झालं, पुन्हा तुमचे रस्ते झाले, पुन्हा तुमचे गोरगरिबांचे प्रॉब्लेम झाले, जी जनता जे गोरगरीब रात्री अपरात्री किंवा रात्रीचे उपाशी झोपतात त्यांच्यासाठी जेवणाची सोयसुद्धा ही मी माझ्या पद्धतीने करायचा 100% प्रयत्न करेन, ॲम्ब्युलन्ससाठी पर्यंत प्रयत्न करेन. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोरगरिबांच्या जनतेतून आलेला माणूस किंवा आलेला उमेदवार हा 100% जनतेची सेवा करू शकतो. कारण मी एक सांगू इच्छितो, समाजकार्यामध्ये मी हे कार्य करत असताना स्वखर्चाने सगळ्या गोष्टी आतापर्यंत केलेल्या आहेत. त्याच्यामुळे जो माणूस स्वखर्चाने पेन्शनमधून या सगळ्या गोष्टी करीत जर असेल तर जर तुम्ही जर सगळ्या माय बंधूंनी मला जर आशीर्वाद दिला आणि येत्या 2024ला जर सगळ्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला तुम्ही चेअरवर बसवलं, तुमची असलेली सगळी स्वप्न मी दिवस रात्र पूर्ण करायचा प्रयत्न करेन. आणि मी तर सांगत नाही आहे, मी 100% काम करणारा उमेदवार आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे गरिबी काय असते याची जाणीव आहे आणि ह्या सर्व जाणीवेची जाणीव ठेवून मी इथपर्यंत आत्तापर्यंत आलेलो आहे. एक जाता जाता एकच सांगतो, आयुष्यामध्ये खूप काही पैसे लोकांनी कमवले, परंतु इज्जत कमवण्यासाठी नसते पैशाची गरज नसते, तुमच्या कामाची गरज असते, एवढं मी सांगू इच्छितो. आणि सर्व जनतेला एकच आवाहन करतो, येत्या 13 तारखेला 13 मे 2024ला जे काही तुम्हाला योग्य वाटेल, पण सैनिक समाज पार्टीचा उमेदवार म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही निवडून द्यावं ही विनंती करतो. जय हिंद, वंदे मातरम, thank you. दुसरं एक अतिमहत्वाच्या गोष्टीकडे मी जात आहे. जे महसूल खातं आहे, हे महसूल खातं पूर्ण, माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे, हे महसूल खातं पूर्ण भ्रष्टाचाराने भरपटलेलं आहे असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. कारण गोरगरिबाला सातबारा कळत नाही, आठाचा उतारा कळत नाही आणि ज्यांना कळतो त्यांना पण त्याच्यातल्या सगळ्या काही गोष्टी कळती नाही. म्हणून याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कीड लागायचं एकच कारण आहे, ही तलाठी बंद पद्धत जी आहे ही तलाठी पद्धत बंद करली झाली पाहिजे. कारण सगळी गोष्ट ही तलाठीकडून होत असते असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. कारण मला पण बऱ्याच गोष्टीला अडचणींना सामोरं जावं लागतं. सातबारा झालं, ड झालं, द परत झालं, प्रत्येक ठिकाणी जिथं जावं तिथं तलाट्यापासून सुरुवात होती. त्याची भविष्यामध्ये महसूल खात्याचा भ्रष्टाचार जर थांबवायचा जर असेल, माझं एक वैयक्तिक म्हणणं आहे, तलाठी पद्धत ही बंद झाली पाहिजे, सगळ्या गोष्टी ऑनलाईन झाल्या पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. दुसरी गोष्ट जाता जाता एकच सांगू इच्छितो, जो काय भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराची कीड लागली, त्या किडीचं मूळ जर काढून टाकलं तर 100% ते भ्रष्टाचार थोडाफार कमी होऊ शकतो असं मला वाटतं. आणि एक महत्त्वाची, एक अति महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक गावागणित प्रत्येक गावात जाऊन गोरगरीब जनतेसाठी सगळ्यासाठी आम्ही कामं करू. पण माझे जे आजी माजी सैनिक आहे, जी सामान्य जनता आहे, यांच्यासाठी तर आम्ही प्रयत्न करू, पण सैनिकांसाठी, वीर पत्नींसाठी सैनिक भवन हे प्रत्येक गावात व्हावं अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी आम्ही दिवसरात्र प्रयत्न करू. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता मी 5-6 दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांना देखील ती गोष्ट सांगितली. आणि अतिमहत्त्वाची गोष्ट, पूर्ण भारत देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये लाईट बिलचा दर हा खूप कमी प्रमाणात ठेवला जातो. पण या महाराष्ट्रामध्ये मला माहीत नाही कोण काय करते माहीत नाही, पण हे महाराष्ट्रामध्ये वीज बिलाचा दर हा 7% 8% ठेवला जातो, हे खूप चुकीचं आहे. त्याच्या येणाऱ्या भविष्य काळामध्ये जर आम्ही जर सत्तेत गेलो किंवा चेअरवर जर बसलो तर एक तलाठी पद्धत आणि एक लाईट बिलाचे प्रश्न याच्यासाठी 100% मी 100% दिवस रात्र फॉलोअप घेईन आणि हे दोन प्रश्न सोडवण्यासाठी 100% वेळ पडली तर आंदोलन सुद्धा छेडील. हे एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, कारण गोरगरीब जनतेला जगायचं असेल लाईट आणि लाईट बिल जर कमी जर असेल ते जगू शकतो, घरपट्ट्या कमी असेल ते जगू शकतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांचे सातबारे जर क्लिअर असेल ते जीवन जगू शकतात, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. परंतु ही जी लागलेली कीड आहे तीन प्रश्न, या तीन प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मी 100% सत्य प्रयत्न करणार, याच्यात काही डाऊट नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही फौजी माणसं वागतो पण झुकत नाही आणि झुकलो तरी कोणापुढे वाकत नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये जास्त काही बोलत नाही आणि ज्या काही गोष्टी इथून मागं घडल्या नाही त्याच्यासाठी 24 आवर आम्ही गुड मॉर्निंग म्हणून मी काम करायचा प्रयत्न करीन. जय हिंद, वंदे मातरम, thank you.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक एम बी साकोरे, संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर ७३८७०४५९४३, ९७६७०६८१२५. सहसंपादक संजय साकोरे, ९८५०६२५५३२.